नमस्कार मंडळी, मी Shubhangi. Welcome to my YouTube channel Mantra's for Happy Life. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या परमेश्वराबद्दल, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सुखसोयीबद्दल, आपल्याला लाभलेल्या माणसांबद्दल आपण किती कृतज्ञता असलं पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एका जंगलात ना एक शिकारी शिकार करण्यासाठी जातो. जंगल अगदी घनदाट असतं की जिथं अगदी माणूस आत शिरल्यानंतर त्याला बाहेर जायला सुद्धा रस्ता दिसणार नाही किंवा समजणार नाही, इतकं घनदाट जंगल असतं. आणि अशा ह्या जंगलामध्ये हा शिकारी शिकार करण्यासाठी जातो आणि त्याला शिकार सापडते, पण त्याला त्याचं सावज सापडतं आणि त्या सावजाचा पाठलाग करता करता तो जंगलामध्ये इतक्या आत जातो आणि पूर्णपणे रस्ता चुकून जातो. त्याचं सावज तर पळून जातच आणि ह्याला त्या जंगलाच्या बाहेर पडायला सुद्धा मार्ग मिळत नाही. इतका तो त्या सावजाच्या मागं मागं जाऊन आतमध्ये डीप फॉरेस्टमध्ये गेलेला असतो. मार्ग शोधायला जातो आणि तो अजूनच त्या जंगलाच्या आतल्या भागामध्ये गुंतून जातो. आता एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, आठवडा झालं तरी त्या शिकाऱ्याला त्या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नाही. आता अशा ह्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये त्याला भुकेनं तो पूर्णपणे व्याकुळ होतो. त्याला कुठं खायला काय मिळतं का ह्याच्याबद्दल तो शोध घ्यायला लागतो. तेवढ्याच समोर त्याला एक पेरूचं झाड दिसतं आणि त्या झाडाला पेरू अगदी खूप सारे पेरू लागलेले असतात. मग तो काय करतो की धावतच त्या झाडाकडे जातो आणि सगळे ते पेरू काढायला सुरुवात करतो. अगदी एवढे बुट्टीभर, अगदी एवढे हातात बसत नाहीत इतके तो ते पेरू काढून घेतो आणि खायला सुरुवात करतो. आता इतक्या दिवसांचा, जवळजवळ 4-5 दिवसांचा उपवास घडलेला असल्यामुळं शिकाराला खूप भूक लागलेली असते. तो पहिला पेरू घेतो आणि मोठ्या आवडीनं खातो आणि त्याचबरोबर तो पेरू खायला मिळाल्याबद्दल परमेश्वराचं मनापासून आभार मानतो. जेव्हा तो दुसरा पेरू खायला घेतो ना, त्यावेळेला त्याला पहिल्या पेरू एवढाच आनंद मिळतो असं नाही, त्याला थोडासा आनंद कमी होतो, पण तरीही भुकेपोटी तो असतो, त्यामुळे तो खातो आणि त्यावेळेला पण तो देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आता जसं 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 त्याचं पोट भरू लागतं ना, तसं तसं पुढच्या पेरूची गोडी त्याला कमी कमी वाटू लागते आणि जेव्हा शेवटचा पेरू तो खायला घेतो त्याला तो पेरू काही संपत नाही, तो शेवटी तो पेरू अर्धा खाऊन टाकून देतो. आता हा जो सगळा प्रसंग घडला ह्याला अर्थशास्त्रामध्ये एक टर्म आहे, law of diminishing marginal utility. म्हणजेच काय की घटत्या उपभोग्यतेचा सिद्धांत.
खूप अवघड वाटतं ना, सोपं करून सांगते. ही केवळ घटती उपभोग्यता नसते, तर ती घटती कृतज्ञता असते. म्हणजे एखाद्या गोष्टीचा जेव्हा आपण उपभोग घेत असतो, जितक्या सुरुवातीला जेवढी कृतज्ञता आपल्याला त्याच्याप्रती असते तेवढी कृतज्ञता नंतर राहत नाही. हा नियम हेच सांगतो. आपल्या मानवी जीवनात हा नियम अगदी परफेक्ट बसतो. कसं बघा, आपल्या आयुष्यात मिळालेल्या खूप साऱ्या सुखसोयी असतात आणि ह्या सुखसोयीबद्दल आपण आपल्या परमेश्वराप्रती किंवा त्या विधात्याप्रती ऋण व्यक्त करण्याची जी आपली मानसिकता असते ना, ती दिवसेंदिवस कमी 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 होत जाते, म्हणजे घटत जाते. बघा, सगळं काही मिळाल्यानंतर ती अगदी शून्य होऊन जाते. म्हणजे सगळं जेव्हा सुखसोयी आपल्याला मिळतात तेव्हा आपण त्या परमेश्वराचं आभार किंवा कृतज्ञता मानायलाच विसरून जातो. म्हणजे आपल्याला आपल्या परमेश्वराप्रती असणारी कृतज्ञता अगदी शून्य होऊन जाते. कारण आपल्याला जे काही मिळालंय ना त्यावर आपलाच हक्क आहे, त्यात कसलं कुणाचं ऋण. मानवी वृत्ती अशी असते की जे काही मिळालंय ना त्यावर फक्त माझा हक्क आहे आणि त्यात मग कुणाचं कसलं ऋण व्यक्त करायची, अशी आपली एक मानसिकता आणि मानसिक वृत्ती होऊन जाते. ह्या कथेमध्ये जो शिकारी आहे ना ते आपण सर्वजण आहोत आणि ते जे पेरू आहेत ना ते म्हणजे आपल्या आयुष्यात पदोपदी आपल्याला मिळालेल्या त्या सुखसोयी आहेत. आता आपल्याकडे ह्या सर्व सोयीसुविधा जेव्हा खूप प्रमाणात असतात त्यावेळेला आपल्याला कुणाच्या तरी ऋणाची जाणीव होत नसते. ज्या वेळेला आपल्याकडे ह्या सर्व सोयीसुविधा असतात, अगदी विपुल प्रमाणात असतात, त्यावेळेला आपल्याला कुणाच्याच ऋणाची जाणीव होत नाही. उलट आपण सतत कुठल्या ना कुठल्या कारणाने, उदाहरणार्थ नोकरीतलं काम म्हणा किंवा वाढत्या किमती, महागाई, सरकारी धोरण असो किंवा वाढलेलं ट्रॅफिक असो, प्रदूषण असो, ह्याबाबत नेहमी आपण तक्रारीच करत असतो. पण मंडळी, आपण आता ह्या स्टेजला ह्या तक्रारी मोडवरून जर कृतज्ञता मोडवर आलो तरीसुद्धा आपण ह्या घडीला आपण सर्वात सुखी असू. मंडळी, अगदी छोट्यातली छोटी गोष्ट जरी आपल्या आयुष्यात आपल्याला मिळाली तरीसुद्धा त्या गोष्टींबद्दल आपण आपल्या देवाकडं आभार मानायला शिकलं पाहिजे. त्यामुळं आपलं आयुष्य सुखी होण्यासाठी खूप मदत होते. आता इथून पुढच्या आयुष्यात आपण कृतज्ञ म्हणून वागायचं का उद्विग्न म्हणून वागायचं हे प्रत्येकानं आपापलं ठरवायचं आहे. तसे तुम्ही खूप चाणाक्ष आणि हुशार आहात. काय होतं ना मंडळी, कृतज्ञ म्हणून वागलो ना तर आपला आनंद वाढतो, कारण आपल्याला काय काय मिळालंय आपण ह्याचा विचार करतो, तोच विचार आपल्या मनात सतत घोळत असतो. पण उद्वेग धारण करून जर आपण वागलो तर आपल्या दुःखात नेमकी भर पडते आणि दुःख कुणाला हवंय, दुःख कुणालाही नको आहे. म्हणून जर सुख हवं असेल तर प्रत्येकाच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाबद्दल आभार किंवा कृतज्ञता आपल्याला असायला हवी. दुसरं एक छान उदाहरण देते. गेल्या महिन्यातच ना इटलीमध्ये ही एक घडलेली कथा आहे.
60 वर्षाचा एक रुग्ण ना बरा होऊन हॉस्पिटलमधून घरी जायला निघतो आणि दवाखान्याचं बिल बघून तो अगदी ओक्साबोक्शी म्हणजे खूप मोठ्यानं रडायला लागतो. सगळे डॉक्टर मंडळी वगैरे त्याला धीर देतात आणि त्याचं बिल कमी करण्याची पण तयारी दाखवतात, पण त्याचं रडणं काही थांबत नाही आणि त्याच्या रडण्याचं कारण ऐकल्यावर मात्र डॉक्टरांच्या डोळ्यात पण पाणी आलं. तो काय म्हणतो की मी ही बिलाची रक्कम तर बघितली आणि ती बघून मी रडत नाहीये, माझी आर्थिक स्थिती किंवा माझं इकॉनॉमिकली माझी परिस्थिती खूप चांगली आहे, पण ह्या बिलामध्ये शेवटच्या रकान्यात एका दिवसाच्या ऑक्सिजनची जी फीज तुम्ही लावलेली आहे, समथिंग काहीतरी युरोमध्ये असेल, आपण समजू की आपल्या इंडियन रुपीजमध्ये एक 5,000 रुपये असं समजू, ते बघून माझ्या मनात असा विचार आला की ह्या परमेश्वराचा आपण किती देणं लागतो, कारण एवढा महागडा प्राणवायू तुम्ही एका दिवसासाठी मला दिलात, पण एवढा महागडा प्राणवायू ऑक्सिजन मी गेली 60 वर्ष परमेश्वराकडून विनामूल्य म्हणजे कुठली फी न भरता घेतोय. मंडळी, किती छान आहे ना हा विचार. अशी कृतज्ञता जर आपल्या जीवनात असेल तर फक्त आणि फक्त आनंदच असणार आहे. आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फक्त धन्यवाद ह्या एकाच शब्दाचं पारायण करायचं असतं, दुसरं काहीच नसतं. जेवढा जास्त वेळ आपण कृतज्ञता व्यक्त करू ना, तेवढ्या जास्त चांगल्या घटना आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच्या घटना घडत असतात. आणि ही कृतज्ञता मग आपल्या परमेश्वराप्रती असतो, आपल्या व्यक्ती म्हणजे ज्या आपल्या सभोवताली असणारे मित्रमैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, आपल्या प्रिय व्यक्ती असतील, ह्या सगळ्यांच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जे विनामूल्य आहे ना ते सगळ्यात मौल्यवान आहे. मग त्यामध्ये झोप असेल, शांतता असेल, हवा, पाणी, आपल्याला मिळालेल्या सगळ्या जरुरी गोष्टी, आपला हा श्वास, आपलं नेहमी आनंदी राहणं, हे सुद्धा विनामूल्यच आहे ना. मग ते किती महत्त्वाचं असायला पाहिजे. मंडळी, आजपासून आपण सुद्धा परमेश्वराकडून, ह्या निसर्गाकडून ज्या विनामूल्य गोष्टी आपल्याला जीवन जगण्यासाठी मिळतात त्याच्या प्रती मनापासून कृतज्ञता व्यक्त करूया. धन्यवाद.